काय सांगाल, काल अ, जालना या ठिकाणी अति प्रचंड आणि भव्य असा धनगर यांचा समाज बांधवांचा एक मोर्चा पार पडला आणि लाखोंच्या संख्येने यावेळेस धनगर बांधव उपस्थित होते. एक तीर में तीन चार पाच निशान बोराडेंनी मारले असं काही वेळापूर्वी तुम्ही म्हणालात, नेमकं काय प्रकरण आहे?
जय शिवराय. मी Sachin HawlePatil. आम्ही भाऊ नेहमी सांगत होतो, आमच्यासोबत धनगर आहे, बंजारा आहे, वंजारी आहे, मुस्लिम आहे, दलित आहे, अठरा पगड जाती आमच्या सोबत आहे, आम्ही सांगत होतो. आणि आम्ही हेही सांगत होतो, आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही सांगत होतो, तुमचा दोन ते अडीच कोटी जो धनगर समाज आहे, तुम्ही धनगर समाजाचे नेतृत्व करता, धनगर समाजाचंच नेतृत्व करा. तुम्ही मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी कुणाच तरी सुपारी घेऊन आले. तुमच्या मागून येऊन दीपक बोराडे, जालन्याचे युवक, त्यांनी धनगर समाजात मशाल पेटवली आणि पूर्ण सहाच्या सहा कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न उचलला. काल अक्षरशः अंगावर काटे आले. जसे आमच्या आंतरवालीची सभा झाली, नारायणगडची झाली, जसे मराठे आमच्या पाठीशी उभे राहिले तसे धनगर बांधव हे सर्वसामान्य गरजवंत धनगर बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीमागे राहिले. आणि ऐतिहासिक न भूतो न भविष्यती धनगर समाजाच्या इतिहासात म्हणजे पक्ष बाजूला सोडले, नेता बाजूला सोडला, दीपक बोराडे सारखा सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीशी धनगर समाज उभा राहिला. आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही तुम्ही धनगर समाजाला तुमच्यात जर दम धम दम असल, धमक असल तर तुम्ही फक्त म्हणून दाखवा की धनगर समाजाला एस टी मध्ये घ्या. तुम्ही ते म्हणू शकले नाही, कारण तुम्हाला सुपारी ती भेटली नव्हती, तुमच्या ते लक्षात आलं नाही. आज तुमचं असं झालं ना घर का ना घाट का. ओबीसी समाजाच्या विषयी तुम्ही काय म्हणले, माळी समाजाच्या विषयी काय म्हणले की एक धनगराचं पोरग ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला म्हणून भुजबळ साहेबाच्या पोटात दुखायला, तुमची रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्याच्यामुळे तुम्हाला जे ओबीसीचे सर्व सामा सर्व मान्य नेते छगन भुजबळ साहेबाला तुम्ही टार्गेट केलं, त्यांना तुम्ही खाली दाखवून तुम्ही मोठं होण्याचा प्रयत्न केला. अरे ओबीसी समाज भुजबळ साहेबाच्या पाठीशी, आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही. गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे अठरा पगड जातीचे एकत्र राहतो, पण ते तुमच्या लक्षात आलं नाही. आज तुमच्या मागे अरे चार लोक राहिले नाही. जे तुमच्यासोबत बळीराम खटके जे तुमच्यासोबत कायम होते, नवनाथ वाघमारे होते, कुठे गेले ते? ते आज तुमच्या सोबत नाही. बळीराम खटके दीपक बोराडे यांच्या पाठीशी आहे. हे लोकांना लक्षात येत असतं. तुम्ही स्वतःची फॉर्च्यून फर्निचरी फॉर्च्युनर घेणार आणि दुसऱ्याला स्कूटर बी नाही देणार, मग हे तर दिवस आता येणारच आहे. आणि मग आता तुम्ही प्रत्येक न्यूज चॅनलवर रडत आहेत, प्रत्येक न्यूज चॅनलवर रडायची का वेळ आली, तर हेच कारण आहे. हेच तुम्हाला आम्ही सांगत होतो, अजूनही वेळ गेली नाही.
आम्ही लक्ष्मण हाके यांना सांगतो, जरी तुम्ही म्हणले असेल की तुमच्या पोरी आम्हाला द्या आणि आमच्या पोरी, हे जरी तुम्ही वक्तव्य केलं असेल, मराठा समाज हा दानशूर आहे, उदार मताचा आहे. मराठा समाज तुम्हाला माफ करील. सहाच्या सहा कोटी मराठे तुमच्या पाठीशी उभे राहील. पण तुमच्या धमक आहे का आता? आता तुम्ही धनगर समाजाचं जरी नेतृत्व करायला गेले, पण सर्वसामान्य धनगर बांधवांनी दीपक बोराडे यांना मान्य केलेले. प्रत्येक न्यूज चॅनलची हेडिंग आहे, दीपक बोराडे धनगर समाजाला एसटी मध्ये नेऊनच राहणार आणि सहाच्या सहा कोटी मराठी त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला काय वाटतं, धनगर समाज बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभे राहतील की लक्ष्मण हाकेजी यांच्या पाठीशी उभे राहतील?
नाही, आता लक्ष्मण हाकेंचं काय झालेलं आहे की आता आम्हाला आमची लोकांची मानसिकता कळालेली आहे. लोकांना फ्रेश चेहरा लागत होता, यांनी या दलदलीत पाय घालून म्हणजे यांनी काय केलं की वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता धनगर समाजही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही. मराठ्यांना तर आम्ही सांगू शकतो, पण धनगर समाज कुठून येणार त्यांच्या पाठीशी? आणि दीपक बोराडे यांचं अजूनही आमरण उपोषण चालू आहे. त्या बिचाऱ्याने काल जो जो ऐतिहासिक मोर्चा काढला, अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि आम्ही आमच्या सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं होतं की सगळ्यांनी त्या सभेला जायचं, त्या रॅलीला जायचं. तिथं सगळे दिग्गज धनगर समाजाचे नेते आले होते, पण त्यांनी दीपक बोराडे यांना मान्य केलं. बाकीच्या सगळ्या धनगर नेत्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही हा वाद लावू नका. बऱ्याच संघटनांनी आम्हाला धनगर समाजाने
तुम्हाला काय वाटतं, काल ज्या पद्धतीनं लाखोंच्या संख्येने धनगर बांधव हे जालन्यामध्ये होते तितक्याच संख्येने लक्ष्मण हाके यांच्यासाठी मंडळी येतील?
नाही, आता वाटत नाही आता त्यांच्यावर भरोसा ठेवतील, कारण ते तिकडे बी लोकांनी भरोसा ठेवला नाही जिकडे त्यांनी आता आयुष्य घातलं. म्हणजे त्यांनी धनगर समाज, ते म्हणत होते धनगर समाजाचे नेते, आणि मला वाटतं ते लोकसभेला विधानसभेला ते उभे राहिले होते, तर तेव्हा दोनशे चौऱ्याहत्तर मतदान पडले होते. आता मला नाही वाटत दहा का वीस मतदान पडतील, म्हणजे आता इलेक्शनमध्येच भागणार नाही. आणि लोकांना कसं असतं सर, आता तुम्ही बघा ना, मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे, दिवसेंदिवस माणसं वाढतच चाललेले आहे प्रत्येक मोर्चाला. आणि यांचं असं झालंय,
म्हणजे लक्ष्मण हाके यांचं सगळंच हे झालंय का आता? म्हणजे
वांग वासणं म्हणते का त्याला, वांग वासणं म्हणजे कुठलंच राहत नाही ना, तसं झालेलं आहे. आता त्यांच्या फर्निचरीमध्ये बसायला चार माणसं राहणार नाही. त्यांचे अगोदरच त्यांचे ड्रायव्हर आणि ते सोडून तर गेलेलेच होते, आणि आता त्यांच्यासोबत बसायला माणसं नाही. तुम्ही बघा ना, प्रत्येक मीडियाच्या याच्यावर फक्त त्यांना एकट्यालाच बोललं जातं, कारण माग चार लोक पाहिजे. अरे मेलेल्या माणसाच्या पाच ओळखी असत्या सर, एक गाडगं धरणारे चार खांदेकरी, ते पाच लोक तरी एखाद्या
हाकेंचं आता सगळंच संपलं असं म्हणणं आहे का तुमचं?
संपलं संपलं त्यांचं आता संपलेलं आहे. त्यांनी अजूनही अजूनही त्यांनी आता उदार मतानं म्हणावं की मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता होणे नाही आणि मराठा समाजाने आम्हाला माफ करावं. त्यांनी असं जर म्हणलं तर मराठा समाज त्यांना माफ करायला तयार आहे. आणि त्यांचं इथून पुढं सामाजिक आयुष्य, कारण सामाजिक जीवनामध्ये आता आम्ही सर माझं ओपन चॅलेंज आहे, ती येऊन जाऊन त्या कळमनुरीच्या सभेचं आणि हिंगोलीच्या सभेचं सांगते एक लाख लोक आले होते. अरे मनोज जरांगे पाटील कोटी लोक बोलवते आणि आमच्यासारखे साधारण कार्यकर्ते दोन दोन चार चार लाख. फक्त मनोज जरांगे पाटलांना सांगाव की तुम्ही ह्या तालुक्यात जाऊन सभा घ्या, आम्ही तुमच्यापेक्षा डबल लोक जमवू शकतो. आम्ही असं फु- फुशारके दाखवत नाही. आम्ही साधा बैठका जरी घेतल्या गावागावात, अख्खी गावाच्या गाव येते आणि तुम्ही ते पाच पन्नास लोक जमले की म्हणे आम्ही लाखो लोक जमलो. हे लक्ष्मण हाकेला कोणी ऐ- ऐकायला रिकामं नाहीये. आणि बघा ना तुम्ही आता अठ्ठावीस तारखेच्या बॅनरवर फोटोही नाही, निमंत्रणही नाही. आणि ते काय म्हणते, एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी मला बोलवलं तर मी जायला तयार आहे. अरे तो सर्वसामान्य बोलवलं तरी तुम्हाला स्टेजवर कोणी बोलवणार आहे का? ते ते बी विचार करा. तुम्ही किती रडले तरी लोकांना तुमचा रडणं हे लक्षात आलेलं आहे भाऊ. तर त्यामुळं लक्ष्मण हाकेंना विनंती आहे, अजूनही सांगतो, ते चांगले मित्र आहे, चांगले चांगले नेते आहे, चांगलं बोलता येतं म्हणून तर त्यांनी इतके दिवस काढले, एक एक दीड वर्ष ते ना पीच गाजवलं. पण कसं असतं माहिती आहे भाऊ, out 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 clean bowled झालेले आहे त्यांचे, तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांच्या, बेल्स बी राहिले नाही वरच्या, तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांना, असे यॉर्कर पडलेले आहेत आता ओबीसी समाजाकडून बी आणि धनगर समाजाकडून.
म्हणजे आता आउट झाले असं म्हणणं आहे, बोल्ड झाले, clean bowled.
आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम सगळ्या सहाच्या सहा कोटी मराठ्यांना आवाहन करतो, आपल्याला दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभं राहायचंय, धनगर समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, बंजारा समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, वंजारी समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, मुस्लिम समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं, दलित आपल्याला अठरा पगड जातीन बारा बलुते दार लोकांच्या पाठीशी उभं राहायचं. कारण मराठा समाज हा सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे. त्यामुळं आम्ही कधीच असा जातीवाद केला नाही. आणि आम्ही ओबीसीचे ना सर, आम्ही ऑलरेडीच ओबीसी मध्ये, आमचे मराठी त्या ओबीसी मध्ये आहे ना, त्यामुळं आम्हाला बी ओबीसीचा जास्त कळवळ आहे आणि आम्हाला सगळ्या जाती धर्माचा कळवळ आहे. कारण आम्ही बी आमचं कुलदैवत काय माहिती का, तुळजा भवानी आणि जेजुरीचा खंडेराय आहे. येळकोट येळकोट जय मल्हार आम्ही म्हणतोच. आणि आम्ही धनगर समाजाचा आणि मराठा समाजाचं सौख्य आहे, सख्य आहे.
धन्यवाद.
जय शिवराय.